तर नमस्कार विद्यार्थी मित्र, मी गवई सर आपल्या Abhyas Kara YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आजचा जो व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा ग्रामसेवकचा पेपर आणखी बाकी राहिलेला आहे, तर त्याच्यामध्ये अगोदर जे परीक्षा झालेल्या आहेत, तर परीक्षेमध्ये जे जे प्रश्न आलेले आहेत तेच प्रश्न मी या संपूर्ण व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमचा ज्यांची एक्झाम बाकी राहिली असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त ठरणार आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत. तर चला आपण पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. तर बघा, कोणत्या फळाला सोरेसिस म्हणतात? तर कोणत्या फळाला म्हणतात? तर अननस या फळाला सोरेसिस म्हणतात, लक्षात असू द्या. अपेडामध्ये पीचा लॉंग फॉर्म काय आहे? तर प्रोसेस्ड फूड प्रोडक्ट. अपेडा पीचा लॉंग फॉर्म काय आहे? तर आणि याचा पूर्ण लॉंग फॉर्म काय आहे? तर अपेडाचा पूर्ण लॉंग फॉर्म बघू आपण. तर Agriculture and Processed Food Products Export Development Authority हा का तर पूर्ण याचा लॉंग फॉर्म आहे अपेडाचा. तर लक्षात असू द्या, प्रश्न जर आला तुम्हाला तर अशा प्रकारे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. तर नादेप काय आहे? तर नादेप काय आहे? तर ते कंपोस्ट खत आहे. तर आपण त्याच्याविषयी थोडीशी महत्त्वाची माहिती बघू. तर नादेप कंपोस्टिंग ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे ज्याद्वारे बायोमास कचरा, माती कचरा आणि प्राण्यांचा कचरा जैविकदृष्ट्या खराब होतो आणि सेंद्रिय कंपोस्टमध्ये काय तर विघटित होतो. तर लक्षात असू द्या, तर याचा अर्थ अशा प्रकारे आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालीलपैकी कोणता क्रुसिफेरस फॅमिलीतील नाही? तर कोणता नाही? तर भेंडी ही काय तर नाही आहे. अर्बोरिकल्चर डेफिनेशन. तर बघा, याची डेफिनेशन काय आहे? तर the cultivation of trees and shrubs especially for ornamental purposes. काय आहे तर याचं डेफिनेशन अर्बोरिकल्चरचं तर हे आहे, लक्षात असू द्या, परीक्षेत व्यवस्थित तुम्ही सोडत चला. तर सहावा प्रश्न आला होता, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर आत्माराम तर्खडकर, हे लक्षात असू द्या. याच्याविषयी थोडक्यात माहिती बघूया आपण. केशवचंद्र सेन यांनी महाराष्ट्राला भेट दिल्यानंतर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची काय तर स्थापना कोणत्या दिवशी केली? तर 31 मार्च 1867मध्ये केली होती. हे सुद्धा लक्षात असू द्या, असा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारण्यात येऊ शकतो.
तर यंग कोंबडीला काय म्हणतात? तर यंग कोंबडीला म्हणतात पुलेट. काय म्हणतात? तर पुलेट म्हणतात. तर पुलेटविषयी आपण थोडीशी माहिती बघूया. तर पुलेट पूर्णपणे वाढलेले आहेत आणि त्यांना चमकदार नवीन पिसांचा संपूर्ण आवरण असेल, तथापि त्यांचे शरीर अद्याप विकसित होत आहेत आणि अंडी घालण्यास काय तर ती तयार नाहीत. पुलेटविषयी अशी माहिती आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात असू द्या. तर लाळ खुरट्या रोग कशाने होतो? तर हा कशाने होतो? तर विषाणूमुळे होतो. तर लाळ खुरट्या हा रोग कोणाला होतो? तर आपण थोडक्यात माहिती बघूया. तर लाळ खुरकत हा 3 विषाणूजन्य आजार असून गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या इत्यादी जनावरांमध्ये काय तर आढळून येतो आणि या आजाराचा झपाट्याने जनावरांमध्ये काय तर पसार होतो. साधारणतः नोव्हेंबर ते जून महिन्यापर्यंत या आजाराची काय तर साथ राहते, हे लक्षात असू द्या. प्रश्न तुम्हाला उलटासारखा सुद्धा विचारू शकतात. तर ॲगमार्कचे प्रादेशिक कार्यालय कुठे आहे? तर कुठे आहे? तर नागपूर येथे आहे. तर थोडक्यात माहिती बघूया आपण. नागपुरातील केंद्रीय ॲगमार्क प्रयोगशाळा व्यतिरिक्त 11 नोडल शहरांमध्ये मुंबई, नवी दिल्ली, चेन्नई, कोलकाता, कानपूर, कोची, गुंटूर, अमृतसर, जयपूर, राजकोट आणि भोपाळ या प्रादेशिक ॲगमार्क काय तर प्रयोगशाळा आहेत. या शहरामध्ये सुद्धा ॲगमार्क प्रयोगशाळा आहेत, हे लक्षात असू द्या. याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न उलटासारखा येऊ शकतो. आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा विद्यार्थी मित्रो, टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन होऊन जा. आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे Abhyas Kara. ठीक आहे, तर Abhyas Kara म्हणून तुम्ही सर्च करा, तुम्हाला दिसून येईल. तर जिल्हा परिषद जास्तीत जास्त सदस्य संख्या किती आहे? तर 75 असते, लक्षात असू द्या. जिल्हा परिषद जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असते? तर 75 असते. आपण त्याच्याविषयी थोडक्यात माहिती बघू. तर राज्य निवडणूक आयोगाने शासकीय राजपत्रातील अधिसूचनेद्वारे ठरविले असतील तितके, पण जास्तीत जास्त किती असतात? तर 75 आणि कमीत कमी किती असतात? तर 50 इतके सदस्य असतात, हे लक्षात असू द्या. जास्तीत जास्त 75 आणि कमीत कमी 50. जिल्हा परिषदेचे हे सदस्य जिल्ह्यातील मतदारसंघातून प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडून आले असतात. तर अटल पेन्शन योजना कमीत कमी लाभांश किती असते? तर 1000 असतो. तर अटल पेन्शनविषयी थोडीशी थोडक्यात माहिती बघूया. तर अटल पेन्शन योजना ही सर्व बँक खातेदारासाठी काय तर खुली आहे आणि केंद्र सरकार कमीत कमी 1000 रुपये किंवा वार्षिक वर्गणी 50% आपल्याकडून खात्यात जमा करेल, अशी त्याची थोडक्यात माहिती आहे.
तर अटल पेन्शन योजना कमीत कमी वय 18, तर याचं कमीत कमी वय किती असते तर 18 वर्ष असते आणि जास्तीत जास्त किती असतील तर 40 वर्षापर्यंत असणार आहे, हे लक्षात असू द्या. तर बघा काही कॉम्प्युटरविषयी शॉर्टकट कीविषयी थोडक्यात माहिती बघूया. तर हा प्रश्न विचारला होता, कंट्रोल एस हा कशासाठी वापरतात? तर बघा कंट्रोल एस हा काय तर सेव्हसाठी वापरतात. ठीक आहे, जर कोणती फाईल आपल्याला सेव्ह वगैरे करायची असली तर आपण त्याच्यासाठी कंट्रोल एस म्हणून त्याचा वापर करतो. तर आपण आणखी काही शॉर्टकट की बघू, ते सुद्धा तुम्हाला परीक्षेत विचारलं जाऊ शकते. तर बघा कंट्रोल ए म्हणजे काय तर सिलेक्ट ऑल टेक्स्ट, जेवढेही टेक्स्ट असतील कंट्रोल ए जर केलं तर आपण त्याला पूर्ण जे टेक्स्ट असतील आपण त्या पूर्ण टेक्स्टला काय तर संपूर्ण टेक्स्टला एकदाच सिलेक्ट करू शकतो. आणि कंट्रोल बी म्हणजे काय तर बोल्ड टेक्स्ट, म्हणजे हे तुम्हाला जर बारीक दिसतात समजा, हे जे बारीक दिसतात तुम्हाला हे तुम्हाला बोल्ड स्वरूपात तुम्हाला इथं म्हणजे जाड स्वरूपात तुम्हाला दिसून येईल. कंट्रोल सी म्हणजे कॉपी, म्हणजे आपण या जो डाटा आहे ज्या डाटाला आपण कॉपी करायचा आहे तो आपण डाटा कॉपी करू शकतो आणि दुसऱ्या इकडं कंट्रोल व्ही म्हणून पेस्ट करू शकतो, हे सुद्धा लक्षात असू द्या. कंट्रोल डी म्हणजे काय तर open font formatting window. Control डीमध्ये फॉन्टविषयी माहिती म्हणजे जेवढा जे आपल्याला फॉन्ट पाहिजे ते आपण कोणता फॉन्ट पाहिजे आपल्याला त्या स्वरूपात आपण तो फॉन्ट घेऊ शकतो कंट्रोल डीमधून. ठीक आहे, तर कंट्रोल ई म्हणजे काय तर सेंटर टेक्स्ट, जसं आता हे सेंटरमध्ये आहे हे कंट्रोल ई म्हणूनच आपण घेतलेलं आहे सेंट्रलमध्ये. ठीक आहे, तर कंट्रोल एफ म्हणजे काय तर फाइंड अ फॅर्स, म्हणजे आपल्या ज्या गोष्टी आपल्याला शोधायच्या आहेत ते कंट्रोल एफने आपण शोधू शकतो. ठीक आहे, अक्षर वगैरे शोधायचं असलं ते शोधू शकतो आपण. तर कंट्रोल झेड कशासाठी वापरतात तर कंट्रोल झेड हे अंडोसाठी वापरतात, हे सुद्धा लक्षात असू द्या. Nucleus seed progeny of which seed, तर काय म्हणतात त्याला तर ब्रीडर सीड. ठीक आहे, तर ब्रीडर सीडविषयी आपण थोडक्यात माहिती बघूया. ब्रीडर सीड ही न्यूक्लियस सीडची संतती आहे. न्यूक्लियस सीड हे प्रजननकर्त्याद्वारे विशिष्ट जाती विकसित करण्यासाठी तयार केलेले बियाणे आहे आणि थेट प्रजनन बियाणे म्हणून गुणाकार करण्यासाठी वापरले जातात. हे याची थोडक्यात माहिती आहे. तर 16वा आहे, बियाण्यांची सुप्तावस्था मोडण्यासाठी काय वापरतात? तर काय वापरतात तर पोटॅशियम नायट्रेट. काय वापरतात तर पोटॅशियम नायट्रेट. भातामध्ये पाणी व चिखल मिक्स करण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? तर भातामध्ये पाणी आणि चिखल मिक्स करण्याच्या पद्धतीला काय म्हणतात तर पुडिंग म्हणतात.
क्लोनिंग केलेला प्राणी हा डॉली होता, तो कशात येतो? तर डॉली कशात येतो? तर मेंढीमध्ये येतो. संगणकाच्या मेमरीचे प्रकार कोणते आहेत? तर बघा, प्रकार आहेत प्रायमरी, सेकंडरी. तर आपण एक थोडक्यात माहिती बघूया. तांत्रिकदृष्ट्या दोन प्रकारचे संगणक मेमरी आहेत आणि प्राथमिक आणि माध्यमिक. मेमरी हा शब्द प्राथमिक मेमरीसाठी समानार्थी म्हणून किंवा random access memory RAM नावाच्या विशिष्ट प्रकारच्या प्राथमिक मेमरीसाठी संक्षेप म्हणून वापरला जातो. हे लक्षात असू द्या, थोडक्यात माहिती आहे. तर बघा, संगणकाला कोणती भाषा समजते? तर कोणती भाषा समजते? तर बिनरी लँग्वेज. संगणकाची जी मातृभाषा आहे ही बिनरी भाषा असते, ज्यामध्ये फक्त 0 आणि 1 असतात. बायनरी स्तरीय भाषेला मशीन भाषा असे देखील म्हणतात. लक्षात असू द्या, पर्याय अशा प्रकारे आहे. ठीक आहे. तर IPMचा लॉंग फॉर्म काय आहे? तर इंटरग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट हा याचा पूर्ण लॉंग फॉर्म आहे. तर त्याच्याविषयी थोडक्यात माहिती बघूया. IPM म्हणजे काय? तर कीड नियंत्रण धोरण सुधारण्यासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन आहे. तर विद्यार्थी मित्र हो, एवढे प्रश्न आलेले होते. तर याच्यामधून तुम्हाला काही बराच फायदा होणार आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आणखी असे नवीन व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.